श्री स्वामी समर्थ. बाहेरगावाहून आलेल्या आणि भुकेने व्याकूळ झालेल्या त्या दोन अतिथींना जेवू घालण्याचे ठरवून आपली दोन ताटे ब्राह्मणाने त्यांच्यासमोर ठेवली. स्वामींसाठी वाढून ठेवलेले ताट मात्र ब्राह्मणाने बाजूला ठेवले. अतिथींना आनंद झाला. आपल्या समोरचे ताट फस्त करून त्यांनी त्या ब्राह्मणाकडे पुन्हा अन्नाची मागणी केली. ब्राह्मणापुढे पेच पडला. स्वामींचे ताट त्यांना वाढावे की नाही हा प्रश्न होता. शेवटी ब्राह्मणाने स्वामींचे स्मरण केले आणि ते ताटसुद्धा रिकामे केले. अतिथी तृप्त झाले. सर्व मंडळी भोजनोत्तर स्वामींपाशी गेली. स्वामींचे दर्शन घेतले आणि स्वामींभोवती कोंडाळा करून बसली. घरातले सर्व आवरून ब्राह्मण आपल्या पत्नीला घेऊन स्वामींच्या दर्शनाला आला. तेव्हा त्याला कळेना की स्वामी आपल्या पोटावरून हात का फिरवत आहेत. स्वामी तर तृप्तीची ढेकर देत होते. ब्राह्मणाने येऊन स्वामींच्या चरणांना स्पर्श करून नमस्कार केला आणि बाजूला उभा राहिला. तेव्हा स्वामी ब्राह्मणाजवळ जेवणाचे भरपूर कौतुक करू लागले. सर्वांना एकाच गोष्टीचे आश्चर्य वाटू लागले की स्वामी भोजनाला न जाताही त्यांचे पोट कसे भरले आणि त्यांनी पदार्थांच्या चवी न घेताही ते चवीचे कौतुक कसे करू शकले. ब्राह्मणसुद्धा विचारात पडला. तेव्हा अचानकपणे दोन सुटबुटातील मंडळी स्वामींसमोर आली. त्यांच्या बायकासुद्धा त्यांच्याबरोबर होत्या. स्वामींचे बोलणे ऐकून त्यांनी बाजूला उभ्या असलेल्या स्वामी भक्तांना विचारले की स्वामी खरे बोलत आहेत का? तेव्हा भक्त म्हणाले, आम्ही स्वामींचा नित्य अनुभव घेतो. तुम्ही प्रथम अनुभव घ्या आणि मगच बोला. स्वामींनी त्या दोन सुटाबुटातल्या लोकांना पाहिले आणि म्हटले, माझ्या चौकशा करता प्रथम तुम्ही दोघांनी एकमेकांच्या बायकांची अदलाबदल करून त्यांच्याबरोबर झोपायचे सोडा, मग माझी चौकशी करा. स्वामींचे हे बोलणे ऐकून ते दोघे निर्लज्ज अक्षरशः पळत सुटले. चार लोकात त्यांची लाज गेली होती. त्यांच्या बायकासुद्धा पळत सुटल्या. ह्यानंतर स्वामी ब्राह्मणाला म्हणाले, तुझे भोजन छान झाले, मला सर्व पावले. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, स्वामी तुम्ही म्हणालात की मातीत चिवडत बसू नकोस, आता मी पार्थिवाची पूजा बंद करू का? स्वामी त्याला म्हणाले, प्रथम तू निष्काम कर्म करायला शिक, तरच तुला ईश्वर प्राप्ती होईल. स्वामींचे बोलणे ऐकून ब्राह्मणाला खूप आनंद झाला. दुसऱ्या दिवशी त्याने पुन्हा नैवेद्य केला आणि स्वामींना स्वतः भरवला.
माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, आपल्याला काही हवे आहे ही जाणीव ज्या ज्या क्षणी होईल तो तो क्षण नव्या नव्या दुःखांना जन्म देत राहतो. एवढे तुम्ही जरा लक्षात ठेवा. कारण हवी असलेली वस्तू जर मिळाली नाही तर मन हिमपुटी होते, खूप वाईट वाटते. त्यातून प्रारब्धाला नावे ठेवली जातात आणि खूप वेळेला माणूस देवाचा सुद्धा उद्धार करतो. माझ्या नशिबात सुखच नाही ह्या घोषवाक्याशी गाडी येऊन थांबते. हे म्हणायचे तुम्ही थांबवा.